नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी तात्याचा ठोकळा घ्यावा की न घ्यावा, याचे किती टक्के फायदे आहेत, किती टक्के नुकसान आहेत आणि याच्यातले किती टक्के प्रश्न येतात, याची किंमत किती आहेत, याच्यात पेजेस किती आहेत, याच्यात धडे किती आहेत, याच्यात सर्व काय आपण पाहणार आहोत. आणि त्याआधी तुम्ही पाहू शकता इथे 20/2026 ही 33वी आवृत्ती आहे. आणि जर तुम्ही महाराष्ट्र पोलीस भरतीची तयारी करीत असाल तर तुमच्यासाठी आमच्याकडे खूप साऱ्या प्रश्नपत्रिका आहेत, त्या कशा पाहायच्या ते अगदी फ्रीमध्ये आहेत. कशा पाहायच्या आहेत त्यासाठी तुम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून आमच्या व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. ते तुम्ही सर्व प्रश्नपत्रिका पाहू शकता आणि तुमची काही समस्या असेल तर तिथं तुम्ही मांडून निवारण करू शकता. इथे पहा, याच्या सर्व मिळून 22 पार्ट आहेत. याची 944 पेजेस आहेत या पुस्तकाला. आणि या पुस्तकाची किंमत दाखवत आहे 700 रुपये. मी हे नांदेडमध्ये 550 रुपयाला हे पुस्तक घेतलेलं आहे. याच्यात किंमत 700 रुपये जरी असले तर हे 550-600 रुपयापर्यंत तुम्हाला भेटून जाईल. आणि याच्यात हे पुस्तक घेताना एक काळजी घ्यायची आहे तुम्हाला, विशेषतः अकोल्याच्या विद्यार्थ्यांसाठी. इथे पाहू शकता, अकोला येथे चुचू बाजारामध्ये पुस्तक दुकानामध्ये तात्याचा ठोकळा डुप्लिकेट विकले जात आहे. फसवणूक टाळण्यासाठी अकोला येथील विद्यार्थ्यांनी या नंबरवर संपर्क करावा असे इथे लिहिलेले आहे. आणि हे पुस्तक घेताना तुम्ही काय करायचे आहे ते पण मी सांगणार आहे. आणि हे पुस्तक घेताना तुम्हाला कशी फसवणूक केली जाते, म्हणजे 32वी आवृत्ती असेल तर त्याचे पहिले 2-3 पेज काढून लास्टचे 2-3 पेज काढून 33व्या आवृत्तीचे पेज चिटकवले जातात, ते पण तुम्ही खात्रीशीर पाहून घ्यावे. आणि पोलीस भरतीसाठी ह्या पुस्तकामधले 60 ते 70% प्रश्न या पुस्तकामधून येतात. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.